शंभूराज, शंभूराज, शंभूराज आलं शंभूराज, शंभूराज. सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज, शिवरायांच्या प्रिय रायगडी शंभूराज.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
प्रिय रायगडी. बोलक्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
ओ रूपाने याच्या सारा आदित झाकोळल, तेज ते ते जळल डोळ्यातून. ऐशी याची मती वाऱ्याची थांबे गती, वैऱ्याला मात देती रणातून.
सिंहासनी रुद्र बैसल शंभूराज, शिवरायांच्या प्रिय रायगडी. गोरख्या या मातीच रे डोळ पुसल नायक हा रयतेच्या मनी.
हे रयतेच्या मनी हा संतोष दाटला,
शंभूराज आला रे.
हजारो कंठातून जय घोष घुमला, शंभूराज आला.
सिंहाचा छावा शंभूराज, शिवराय स्वप्नाचे नवे तेज, गगनात भगवानाचे ध्वज, सौराज्य शिरी हा नवा साज.
पुण्यांदा अवतरल रामराज, पुण्यांदा अवतरल रामराज.
मावळ वीरांचा रणडंका वाज,
दिशा दिशाना नाव गाज.
सवाई मल्हार ते शंभूराज.
आजच्या शिवछत्रपती नित्यपूजेचे मानकरी आहेत आपल्या सर्वांचे लाडके शिवशक्ती तरुण मंडळाचे विश्वस्त आणि शिवप्रतिष्ठानचे धारकरी श्री प्रल्हाद भाऊ सातव. ते म्हणजे त्यांनी कालच 50व्या वर्षात पदार्पण केलं आहे. काल इथं नसल्यामुळं आज त्यांचा वाढदिवस आपण आज इथं साजरा करत आहोत. तसेच रितिका पोळ तिला आपण ओमचा जय जयकार करून शुभेच्छा देऊयात.
ते अंधकार स्पर्श कोणा विकार,
असे वज्र निर्धार ज्यांच्या उरात,
त्यांची शिवाजी असे जन्मजात.
जरी
कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग.
घेऊनी अशी मुसंडी शत्रूचे भान उडावे, रणी झुंज झुंज झुंजत अनधारा तीर्थी पडावे. मावळच्या दिलदारांचे हे भीत असे जन्माचे, रक्ताचे आहे मोल.